Beed online ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. आज मध्यरात्रीचे 1 वाजला आहे. 1 वाजेपर्यंत शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील नागरिकांनी आतापर्यंत कंट्रोल रूमला आणि
रिपीट करा बीड ग्रामीण मोबाईल.
लोकेशन घ्या, बार्शी नाका, बार्शी नाका.
शिवाजीनगर पोलिसांना तब्बल 12 ते 13 कॉल दिलेले आहेत.
समजले कंट्रोल?
कारण इकडं चोर निघाला, तिकडं चोर निघाला, इथं 5 जण पळाले, इकडून 6 जण पळाले, असा कॉल सध्या बीडच्या कंट्रोल
ग्रामीण मोबाईल कंट्रोल, लोकेशन
समजले.
रूमला घुमतोय आणि शिवाजीनगर पोलीस सतर्क आहे.
Control to Shivajinagar mobile, Beed शहर मोबाईल.
मात्र पोलीस जाईपर्यंत तिथं कुठलंच काहीच नसतं.
Shivajinagar mobile control, location Ambika Nagar, Saraswati शाळेसमोर.
4-2 टपुरी पोरं त्या ठिकाणी पोलिसांना पाहायला मिळतात. त्यांना विचारलं तर ते काही माहिती नाही सांगतात.
समजले का?
मात्र सातत्यानं कॉल येताना सुद्धा पाहायला मिळत आहेत.
समजले.
नेमकी ही अफवा कोण पसरतंय?
बीड शहर मोबाईल.
रात्रभर पोलिसांना जागता पहारा ठेवण्यासाठी नुसता कॉल केला जातो की काय, याची सुद्धा शंका आता येऊ लागली आहे.
बीड शहर मोबाईल आणि मार्शल लोकेशन आहे फुलाईनगर, फुलाईनगर.
कारण बीड शहरामध्ये एकदाच एकाच वेळेला 2-3 ठिकाणी 2-3 कॉलनीमध्ये चोर कशी येतील हा सुद्धा मोठा प्रश्न आहे.
समजले.
कारण पोलिसांना जागता ठेवण्यासाठी कॉल केला जातो की काय अशी शंका आता नक्कीच येते आहे. मात्र शिवाजीनगर पोलीस आणि त्यांचे सर्व स्टाफ जे आहे ते ज्या ठिकाणून कॉल आला त्या ठिकाणी व्हिजिट देत आहे, त्यांचीसुद्धा तारेवरची कसरत पाहायला मिळते आहे. मध्यरात्री असली तरीही चोरांचा पाठलाग बीड शहर पोलीस करताना दिसून येत आहेत. मात्र चोर सध्या पोलिसांसमोर येत नाहीत, दिसत नाहीत. त्यामुळं
लागला
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.
राजीव गांधी चौक कॉलनीनुसार कॉल पाठवत आहे. अपूर्ण माहिती कॉल केला होता, परंतु गेला आता कॉल करा. काय म्हणता अंबिका चौकात अपूर्ण माहिती काहीतरी, तर बघू फोन करून काय म्हणते ते. लय कॉल यायला लागला. 83 30 45 90 64.
चला.
हॅलो हॅलो, हां नमस्कार, शिवाजीनगर पोलीस स्टेशन. हां हां, दोघं चौघं जण कुठे म्हणजे चोर म्हणून तुम्हाला मारले का? चोर म्हणून तुम्हाला मारले का? बरं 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 बरं, हां स्पॉट कुठे? राजीव गांधी चौक का? हा आलो, लगेच आलो, लगेच आलो, लगेच आलो. चला चला घ्या. हा लगेच आलो, लगेच आलो, 1-2 मिनिटात पोहोचतो राजीव गांधी चौकात.
मारले पण ती गाडी चालू झाली नाही, त्याला मी टोचन करून इथं भावाच्या घरी लावून मला तंड्यावर जायचं होतं.
हां,
आणि आमच्यासोबत बाय आहेत आमचे घरचे.
किती
एक दोन बाय आहेत आणि एका बायाच्या गळ्यातलं पण तोडून घेऊन गेले सर.
हां, कोण होते ते?
ते कोण होते तेच मिळालं नाही सर, दोघं तिघ जण होते सर.
कुठे झाली घटना? कुठे झाली?
इथं आपले राजीव गांधी चौकात सर, त्यांचं ते दांडा
इथं ते गंडा आलं ना त्याच्यावर.
किती लोक होते ती?
ते दोघं तिघ जण होते सर.
तीन तिघ जण होते.
एक असं दमदपट आपल्या सगळ्यापेक्षा हायटेड आहे सर.
मग तुम्हाला चोर समजून मारलं त्यांनी?
चोर समजून आम्हाला मारलं सर.
हे माझ्या गळ्यातलं सगळं असं हिसकूनच घेतलं त्यांनी.
त्यांना हे त्यांच्यासोबत याच्या गळ्यातलं काढून घेऊन पळून गेले त्या सर.
तुम्ही सांगितलं नाही का त्यांना आम्ही दवाखान्यात आलो
सांगितलं ते सगळं दाखवलं त्यांना, सगळं
सर हे गोळ्या औषध दाखवलं सर, त्यांच्या पाया पडलो सर, विश्वास
मग तुम्हाला चोर म्हणून हे केलं त्यांनी?
दाखवलं त्यांना.
आम्हाला चोर म्हणून तुमचे फोन आहे उठव
हा हे
बरं ठीक आहे,
म्हणले, उठव म्हणले.
बाई, हे बाईला इंचू चावलेलं होतं.
बरं बरं बरं.
त्यांना आधार कार्ड पण दाखवलं सर, इंचू चावला त्यांना, आधार कार्ड
हा माझ्या गळ्यातला
नाही नाही,
पण माझं
नाकातला नेलं हिसकून त्याने.
याच्यात काय झालंय बरं का, हे चोर आहेत का गस्तीवाले?
हां
मी जे म्हणतो ना ताबा हे नाही नाही, हे चोर आहेत का
हे 100% खरं आहे.
हां, तुमच्याकडे पावती दवाखान्याची?
गस्तीवाले?
हा
हां,
सर. माझ्यापाशी गोळ्या औषध येतात, ज्येष्ठ इंचू
सगळं दाखवावं लागलं त्यांना, आम्ही सगळं
म्हणजे
चावला
दाखवायला लागलं.
पाहरे करणारेच होते लोक.
हा
तेच त्याचा दांडा पण पोलिसाचा दांडा आहे सर माझ्यापाशी. त्यांना हेच पण त्याला मारून दांडा घेऊन आला सर.
तुमचा त्यांचा फोटो काय आहे का? त्यांचा फोटो काय?
फोटो नाही ना सर, अंधारामध्ये फोटो कुठं करायचा सर?
नाही ना, ह्या पोराला म्हणत होतं मी व्हिडिओ काढ म्हणून, आता माझाच गळ्यातला नाकातला नेलं तर मीच
ते पळून गेले तिकडे तिकडे सर सगळे.
बरं, हे आताचे जे मोटरसायकलीवाले गेले ते होते का?
रडत बसले तिथं.
नाही नाही, हे इथले इथेच उभे हे नाही
ये नाही आता त्यांची
ते नव्हते का?
इथले दोघं जण सर इकडे सर, दोघं जण वरल्या रस्त्याला पळून गेले असे.
जागा दाखवून देते आम्ही तिथं तीन जण बसलेले होते ते.
त्यांच्या काय काय हाताने लाट्या वगैरे होत्या ना?
लाठी हे का लाठी आणली सर त्यांची, मी त्यांना लोटून लाठी आणली सर.
हा हे काय लाटे आणणार पोलिसांची लाट होती.
गाडी कोणती होती? गाडी
गाडी बिडी काय नव्हती त्यांच्यापाशी.
गाडी नव्हती त्यांच्याकडे.
हा हा ते ह्याच्यावर बसलं ते गाडा
बरं बस बस, तुमचं बरं आहे आता मावशी.
सर हे बघा ही लाठी त्यांच्यापाशी सर, त्यांना ढकलून मी त्यांच्यापाशी लाठी आणली सर.
त्यांचा बरं आहे, पण माझं दुखत माझं
बघा पोलीस आहे म्हणून आम्हाला असं दमदाटी झालेली सर. हे पोलिसाची लाठी पण आणलेली सर.
भावाने.
त्यांना लुटून मी लाठी आणली, बाया आमच्या सोबत म्हणले तर सर नेमकं आम्हाला पळून गेलं ते.
शिवाजीनगर पोलीस ठाणे हद्दीमध्ये साधारण एक महिन्यापूर्वी काही भाग अंकुशनगर व इतर काही भागामध्ये चोरीचे प्रकार झाले होते. सदर प्रकारानंतर आपण पूर्ण पोलीस ठाणे हद्दीमध्ये रात्रीची गस्त वाढवलेली आहे. तसेच मुख्यालयातूनही पोलीस कर्मचाऱ्यांची गस्त वाढवण्यात आली आहे. तरी काही ठिकाणी नागरिक आपापल्या परिसरामध्ये स्वतःहून आपल्या गस्त करीत असून त्या ठिकाणी चोरांपासून प्रतिबंध करण्यासाठी प्रयत्न करीत आहेत. परंतु यामधून काही ठिकाणी वेगवेगळ्या अफवा प्रसारित होत असून चोर आल्याच्या अफवा प्रसारित झाल्यामुळे अनेक ठिकाणी विनाकारण लोकांची तसेच पोलिसांची धावपळ होत आहे. तर नागरिकांना याद्वारे एवढेच आवाहन करण्यात येते, विनाकारण नागरिकांनी कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नये. कुठल्याही ठिकाणी कोणी संशयित वगैरे व्यक्ती फिरताना आढळून आली तर कुठलीही स्वतःहून त्या ठिकाणी ॲक्शन न करता तात्काळ पोलिसांना त्याबाबत माहिती द्यावी, जेणेकरून पोलीस त्या ठिकाणी घटनास्थळी पोहोचून पुढील कार्यवाही करतील. तसेच रात्रीच्या वेळी विनाकारण फिरणाऱ्या नागरिकांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. तरी नागरिकांनी विनाकारण रात्रीच्या वेळी 12च्या नंतर विनाकारण शहरात इतरत्र फिरू नये, जेणेकरून चोर समजून एखाद्या ठिकाणी काही अनुचित प्रकार होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर जेही नागरिक गस्त करणार आहेत त्यांनी आपल्या प्रभागामध्येच गस्त करावी, सोबत त्यांचे कुठले तरी ओळखपत्र ठेवावे, जेणेकरून त्या ठिकाणी संशय समजून कोणी मारहाण वगैरे होणार नाही. तसेच इतर एरियामध्ये विनाकारण रात्री कोणीही फिरणार नाही याची सर्वांनी काळजी घ्यावी आणि कुठल्याही अफवावर विश्वास न ठेवता कुठल्याही ठिकाणी कोणी संशयित वगैरे काही समय फिरताना आढळून आले गस्त करणाऱ्या नागरिकांना तर त्यांनी तात्काळ पोलिसांना माहिती कळवावी, त्याच्यावर पुढील कारवाई तात्काळ करण्यात येईल.
रिक्षा चालू आहे, माझा रिक्षा आहे पुढे, त्याच्या पाठीमागची रिक्षा आहे.
ते आधार कार्ड घ्या. आपण चाललो नव्हतो का त्या मध्ये त्या ह्याच्यापाशी रिक्षा बंद पडला होता ना?
हा, तिकडे ते आपल्या मच्छी मार्केट नगर रोडला मच्छी ते रिक्षा ते लोटून मी आणलं.
नगर रोडला मच्छी मार्केट पाशी नव्हतो का आपण तिकडे चाललो
ते रिक्षा मच्छी मार्केट
हा,
सुरुवातीला?
ते तिथून आणलंय ते
अरे यार, तो रिक्षा तिथं बंद पडलेला होता.
हा, रस्त्यात रस्त्यात
रिक्षा आणलंय सर मी.
माझा रिक्षा बंद पडलं होतं, तुमची गाडी आलती बघा तो.
आणि मी ज्येष्ठ गावाकडून आलो, हे त्याच्यामध्येच होतं.
हो, चालली होती आमची पेट्रोलिंग करत.
हा,
मग ह्यांनाच मी घेऊन आलो तिथनं.
त्यावेळेस
अहो सर,
आणि त्याच्यानंतर
ते रिक्षा.
हे आमच्या मामाचा पोरग आहे, हे बी हे दोन्ही बी.
आम्हाला दुसरे पण टॉर्चर केले सर. कुठं माहिती आहे का? ह्याच्यापाशी आपलं ते नगर नाही काय का,
मी म्हणलं आपलं म्हणलं बाई पिती ती रागाने
हा,
नगरच्या पलीकडे त्यांच्यापाशी रिव्हॉल्वर पण होतं सर, ते फटाके वाजत होते धड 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 असं.
गेली पळून. आद्या दारू पिऊन म्हणलं कुठं पडलेला असं
मी
आणि
आपण बाई काढून
असं
आम्हाला आई बहिणीवर
द्यावा.
माशावाल्यापाशी
शिव्या पण दिल्या सर त्यांनी.
भाऊ
रिक्षा लावलो
बरं
म्हणलं चल म्हणलं पूजा
आणि भाऊला फोन केला.
बरं, आम्हाला तिथं स्पॉट दाखवा, आपण बघूया.
करून, ही दिसला नव्हती तर रिक्षा बंद पडल्याला.
चेक करू. चला
तर रिक्षाला रिक्षा आम्ही टोचन करून
चालेल,
थांबा 2 मिनिट.
ना ना काय करा, गाडी घ्या वापस.
असे रस्त्याला आणत होतं. ते आम्हाला दंडकन फिंडकन बाईला उठू आणतो म्हणून असं म्हणायला.
सर दिवसभर बीडमध्ये रिक्षा चालवतो सर, मला काय करायचं सर असलं?
नाही नाही, मी काय म्हणतो, हे गस्तीवालेत ना, याच्यातच अर्धे चोर आहेत.
नाही नाही नाही, हे हे गस्त बंद करून टाकायला
अरे हे चोर सोडून जर पेशंटला हाणायला लागले लोक.
हा, हे गस्त काय कामाची?
पाहिजे. करा तुम्ही.
करू सगळं करू करू.
तुम्ही चेक करा सर काय आहे ते बघा.
अलीकडे मावशी थांबा, ती गाडी अलीकडे या.
होय, हे कॅमेरे चालू आहेत ना?
हा, चालेल.
सर हे काय समोर समोरच आहे बघा सर.
हा, याच्यामध्ये कळत ना आता इकडं दोन गेलं तर इकडं एक गेलं.
काय हे तुम्हाला तर आम्ही सांगायची पण काय आवश्यकता नाही, सगळं समोरच आहे सर. काय
अरे चालूच ना कॅमेरे.
हा चालू
उद्या याचा कार्यक्रम वाजवतो.
तेच ना सर, बघा सर, आम्ही धंद्यावर एवढं रिक्वेस्ट केलं, पाया पडायची वेळ आहे सर, तरी ऐकायला तयार नाही.
आता कोणत्या टायमाला.
ठीक आहे. ते म्हणले कॅमेरे चालू आहेत, पण त्या कंपनीवाल्यांनी जे आहे ना आपल्याकडे हे दिलं नाही अजून.
आता कोण कोण पेले काय?
कोण आहे? हा, कुठून उचललंय हे?
वास कसा येतोय?
ह्याला कोण उचललंय?
आणलंय कोणी?
कुठून उचललंय?
तुमच्या गल्लीत
हा, ऐक ऐका, ह्याने काय चोरी केली तुमची?
ऐका ऐका, तो आमच्या गल्लीत जाताना दिसला होता.
हा,
आम्ही त्याला
केलं ना ते दवाखान्यात येणाऱ्या लोकांना मारलंय.
यांचे नाव आहे.
सगळ्याचे नाव घ्या.
यांनी सगळा गस्तीच्या नावाखाली हंगामाच लावला यांनी. हा? आता एका माणसाला लुटलंय तिथं दवाखान्यात आलेल्या माणसाला.
दवाखान्यात बाया सगळं हाणलं.
तुम्ही गस्ती करता की असे लोक आणता? हा?
आहे, तेलगु ये ना ते
तुम्हाला माहिती
अहो, ते तुम्हाला लगेच
बोला त्याला.
तुला कोणी सांगितलं? तुला कोणी सांगितलं?
दाखव कुणाला फोन नंबर दाखवतो कुणाला लावला.
हा, अशा अफवा का पसरवता तुम्ही?
कोणी सांगितलं?
कोणी सांगितलं?
काय तुला वाटलं नव्हतं? हा? तुला माहिती का तुला असे नालायकपणामुळे काय चाललंय ते? हा? तिथं त्या राजीव गांधी चौकात हा?
चुकीच्या अफवा तुम्ही का पसरवता उगाच?
हे असे त्यांनी त्या लोकांना मारले दवाखान्यात आलेले.
हा? तू म्हणतो ना चोरांनी सीसीटीव्ही फोडला, काय चला दाखवा. हा? अरे मग असं अफवा पसरवून काय फुकट हे होतंय ना? अफवा का पसरवता? हा, कुठं असला तर आम्हाला दाखवा लगेच चोर. कुठं चोरी
तुम्हाला कळतंय का बाबा याचं बोलणं?
तो काय म्हणतो?
म्हणतो सीसीटीव्ही फोडला रात्री
चोरांनी, दोन चोरांनी, त्यामुळे ते लोक आज जागा लागले, रात्री झोपले होते, तर ते लोक तिथं जागा बसले. तिथं कुठं तरी हे दाखवलं, चला दाखवा आम्हाला कुठं फोडलाय.
हा?
हा?
कायला मग अफवा पसरवतो? ऐकलं का रे पोरावं याचं? या असल्या नालायक
अरे तुझ्या एका शब्दामुळे किती बेजारी. कोण म्हणलं सांग ना.
तुझा आई बाप कुठे आहे? तुझं घर कोणतं आहे? सांग तुझ्या बापाचं नाव. नंबर दे. त्याला सांग तुझे असे. हा? तू कशाला यांना हे करतोस मग? हा मग कसे
अरे मग अशा अफवा का पसरवता तुम्ही?
तू म्हणला ना चोराने रात्री सीसीटीव्ही
एखाद्याचा जीव जाईल चांगल्या माणसाचा.
बंटी बायला फोन कर.
हा.
त्यांना माहिती असेल.
हा.
खामोखाम तुमची परेशानी.
अरे पण हे अफवामुळे नुसतं वाढायला लागले की नाही हे सगळं?
आणि हे पोलिसाच्या काठ्या तुम्ही घेऊन ते लोक लागले ना म्हणाले हे पोलीस आहेत काय आम्हाला काय माहिती.
नाही नाही, पण तुमच्या हातामध्ये आले ना हो, तुम्ही एखाद्याला सट्टा दिला, लागलं गिगलं,
हा.
तुमचं काय तुमचं काय नाव?
काठी पोलीसच होता.
किरण जाधव. किरण जाधव. हे
अरे बाबा, आता ह्या रोडला भरपूर गाव आहेत का नाही? एखादं दुखायला लागलं, काय झालं, गाडी वगैरे आला समजा, आणि तुमच्याकडे लाट्या काट्या बघून थांब थांब म्हणला, तो भीतीने काय म्हणणार?
अहो, ते गाडीने पडन ना ते हो.
ते भीतीने पळणार आणि तुम्ही काय लगेच म्हणणार हा काय चोर पळाला, पुढच्याला म्हणणार ह्यो चोर पळाला, खोल दिला. ही सगळी चर्चा झाली.
माहिती सगळ्या
हे असं व्हावं लागलंय की जागा आहेत ना, एक दुसऱ्याचं बघून जागा लागले तर चोर नाही काय नाही, चोर गेला चोरी करून.
हा.
हा.
नाही, तुम्ही तुम्ही जागा पेट्रोलिंग करा, तुमच्या घरापाशी करा, तुमच्या गल्लीत करा, पण रस्त्यावर का करता?
पण आता हे फक्त अफवा
लोकांना विचारता. हे असं व्हायला लागले, लोकांना पब्लिकला लोक हाणायला लागले तर हे.
आता मला सांगा, एकूण एखाद्या धानोऱ्याचा दवाखान्यात
हा?
इकडले सगळे ओळखीचे आहेत, त्यामुळे ते आले.
नाही, बरं थांब, धानोऱ्याचं ओळखीचं आहे, वरवटीचं, तिकडं भाळवणी.
नाही ओळखीचे झाले.
त्यांचा पाहुणा.
ते नाव घेते पिंगळेचं.
कोणतं पिंगळे?
हा, नाव घ्या त्या पिंगळ्याचं.
ते प्लॉटिंग.
येते येते.
हा.
हा.
काय नाव त्यांचं?
आता काय माहित नाही, आमच्या एक पार्टनरला फोन आला, आम्ही गेलो.
आम्ही एक आमचा उद्देश विचारा.
ऐका ना, ऐका ना. हा ना सर, आलं मला लक्षात.
तुमचं नाव काय? तुमचं नाव काय?
धुताडमल, प्रदीप.
धुताडमल.
हा.
माझा प्रश्न फक्त तुम्हाला आहे, तुमच्या संघाच्या 40 जणाला नाही.
हा, हा. हा हा ना हा ना.
तुम्हाला जे दिसलं ते सांगा.
हा हा हा.
तुम्हाला काय काय दिसलं इथं? चोर दिसले का तुम्हाला उतरताना जाताना?
ते एक बारक पोरग होतं, त्याला दिसले होते.
मी तुम्हाला
बारका आता तुम्ही काय म्हणले, मला लाईव्ह दिसले.
वेगळं तुम्ही वेगळं प्रश्न
आता म्हणतात आता म्हणतात बारक्या पोराला दिसले.
नाही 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 नाही.
अरे तुम्ही असे अफवा पसरू नका ना.
अफवा नाही पसरतो, सर.
नाही, तो आमचा प्रश्न अजून आहे.
आम्ही जागा लागलो म्हणजे
हे बघा यांनी सांगितलं यांना दिसले.
मामा, तुम्ही काय म्हणले आता? की बुवा चोर पकडलेत मोठ्या लोकांनी. आता हे काय म्हणते तर?
मी नाही, बारक्या पोराला.
बारक्या पोराला दिसली.
नाही नाही, त्या दिवशी नाही का आमच्या एका बारक्या पोराला दिसली होती, इथून
अहो, धुताडमल माझा ऐका.
अरे कोणत्या बारक्या पोराला दिसली, बोला बरं.
बोलवा त्या बारक्या पोराला, यांनी डोळ्याने बघितलं
गेला.
अरे तुम्ही म्हणले ना 40 जणांनी बघितले तर.
त्याला बोलवा.
हा नाही, आम्ही सगळे सोबत होतो तो.
हा ना, मग 40 जणांपैकी किती तिथं?
इथं आता 7-8 जण आहेत.
7-8 जण कोण कोण येतं?
40 जण म्हणल्यावर चोर येते ना कशाला?
बरं, 40 जणांपैकी कोणाला दिसले?
सांगा मला तुम्ही.
कबड्डी खेळायला तो का चोर?
बरं, कधीपासून इथं 40 जण कधीपासून थांबा लागला तुम्ही?
हा, ही काठी घ्या. हा.
अरे पण अशा अफवा हे करू नका ना.
अरे बाबा,
सगळे सध्या अफवा पसरायला लागले आणि काय लागले, हे जे तुम्ही गस्त करणारे आहेत, तुम्ही तुमच्या गल्ल्याने घाला गल्ल्याने. पण हे रस्त्यावर एखादा जे हा पब्लिक रोड आहे, एखादा दवाखान्यातला कोणी घेऊन यायला लागला पेशंट वगैरे. आता मग इथं चौकात काय झालं, आपल्या राजीव गांधी चौकापाशी एक बाईला इतकी चावला म्हणून तो रिक्षात घेऊन आला. दोन लेडीज आणि तो माणूस आणि त्याचं बारकं पोरगं. ह्या ज्या गस्त घालणाऱ्यांनी त्यांना हाणलं मारलं, त्यांच्या गळ्यात सोने घेऊन पळून गेले. हे गस्तीवालेच.
गस्तीवाले चोर निघले.
हे गस्तीवालेच चोर निघले.
गस्तीवाले चोर निघले.
बरोबर 12 वाजून 50 मिनिटाला ही घटना झाली.
या रोडवर नाही.
गल्लीत थांबायचं
तुमच्या गल्ल्यानी गस्त घाला, तुमच्या घर राखा.
गल्ली घरा.
हा, आणि काय माहिती का, आणि अफवा अफवा जे आहेत का, हे अफवा शहानिशा करा, शहानिशा करा, खरं खोटं काय आहे ती, खरंच आहे का नाही ती.
गल्लीतच बसायला पाहिजे.
हे सगळे अफवा व्हायला लागले. आता आम्ही एक दोन जागा विचारलं, आम्हाला काल दिसले, कोणाला दिसले? 40 जणांना दिसले चोर. बोलले आम्ही, नाही नाही नाही, मग बारक्या पोराला दिसले. हे झालं, क्लोज झाला इव्हेंट.
हे यांचाच झाला.
ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. आज मध्यरात्री काय काय घडलं तर 12 मध्यरात्री ते सकाळी पहाटे 4:30पर्यंत तब्बल शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या 112 कॉलवर अनेक कॉल आले, कंट्रोलला आले, मोबाईलवर आले. असे एकूण जवळपास 19 कॉल या शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमधील नागरिकांनी पोलिसांना केले. त्याची खातरजमा करण्यासाठी ताबडतोब शिवाजीनगर पोलीस ठाण्याची जी काही सर्व टीम आहे त्या ठिकाणी काही मिनिटाच्या आत पोहोचली. अनेक ठिकाणी फक्त अफवाच निघाली, मात्र एक दोन ठिकाण सोडता त्या घटनेमध्ये सत्यता पाहायला मिळाली. एक म्हणजे अंबिकानगरमधनं कॉल आला होता, त्यावेळेस शिवाजीनगर पोलीस ठाण्याची टीम होती शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या दारामध्ये की सर इथे तर असं असं झालं आहे, आम्हाला काही नागरिकांनी चोर समजून मारहाण केली, महिलांच्या गळ्यातलं सोनं चोरलं आहे, महिलांना मारहाण झाली, आम्हालासुद्धा मारहाण झाली. हा कॉल आल्यानंतर जे काही कॉन्स्टेबल आहेत शेळके सर यांनी 112वरचा कॉल घेतला आणि तो तात्काळ त्या ठिकाणी 3 मिनिटामध्ये त्या मारहाण झालेल्या लोकांना मदत मिळाली. खरी परिस्थिती पाहिली गेली तर त्या ठिकाणी खरंच मारहाण झाली होती, पण मारहाण करणारे चोरं कोणी नव्हते, तर गस्त घालणारे काही लोक होते. कारण त्यांच्याकडं पोलिसांची काठी असणारी त्यांच्याकडं सापडे आणि त्याच काठीनं त्या लोकांना मारलं गेलं. ती काठीसुद्धा पोलिसांनी जप्त केली. अशीच घटना शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एक येडं रस्त्याच्या कडेने जात असताना त्या गल्लीत घुसलं असावं, त्याला 20-25 लोकांनी त्यालासुद्धा मारहाण केली आणि शिवाजीनगर पोलीस ठाण्याला आणलं आणि कॉल दिला की आम्ही चोर पकडून ठेवला आहे. मात्र त्यावेळेस ज्यावेळेस घटनेची खातरजमा केली त्यावेळेस मात्र येडं होतं. त्यावेळेस त्याच्या हातपाय बांधले परिस्थितीमध्ये शिवाजीनगर पोलीस स्टेशनला आणून ठेवलं होतं, मात्र तो येडाच निघाला, मात्र चोर निघालाच नाही. अशी घटना जवळपास 17 ते 18 ठिकाणी मध्यरात्री 12 ते 4, 4:30च्या दरम्यान पोलीस चोर पोलीस चोर अशीच पाहायला मिळाली. मात्र प्रत्येक ठिकाणी पाहायला गेला असता फक्त अफवा, चोर कुठंच आढळून आला नाही, दिसला नाही. ज्यावेळेस लोकांना म्हणलं की नाही आता दिसला, मात्र खऱ्या अर्थानं तपास करायचा गेला त्यावेळेस मात्र चोर नव्हताच. पाहिलं, लोक म्हणतात, लोकांनी सांगितलं, इकडे आला तिकडं आला, हा फक्त अफवा दिली जाते. अशा अफवा करणाऱ्या लोकांवर खऱ्या अर्थानं आता पोलिसांनी कारवाई करणं गरजेचं आहे, कारण अफवेमुळं एखाद्याचा जीवसुद्धा जाऊ शकतो, विनाकारण एखाद्याला मारहाणसुद्धा होऊ शकते. त्यामुळं खऱ्या अर्थानं पोलिसांनी आता तरी सतर्क राहून अशा अफवा पसरवणाऱ्यावर गुन्हा दाखल करणं गरजेचं आहे. सध्या शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे जे काही सर्व कर्मचारी आहेत ते रात्रभर जागले, अनेक ठिकाणी त्यांनी भेटी दिल्या, अनेकांना समजावून सांगितलं, अनेकांच्या जे काही गस्त घालते त्यांनासुद्धा समजावून सांगितलं की अफवा पसरू नका. हा मध्यक्रम जवळपास रात्रभर चालला.
मागच्या काही दिवसामध्ये बीड शहरामध्ये रात्री घरफोडीच्या घटना घडलेल्या आहेत. त्या अनुषंगाने आमची पथकं आणि MT सेक्शनकडून आगाऊ गाड्या घेऊन आम्ही आगाऊ मनुष्यबळ देखील रात्रगस्तीसाठी नेमलेले आहे. अशा परिस्थितीमध्ये आमचं लोकांना एकच आवाहन राहील की आपण पॅनिक होऊ नये आणि संशयाच्या आधारावरून कोणाला तरी ताब्यात घेऊन विनाकारण मारहाण वगैरे असे प्रकार करू नये. नवीन कायद्याच्या अंतर्गत मॉब लिंचिंगसारख्या गंभीर घटनांना कडक शिक्षेचे तरतूद करण्यात आलेली आहे. तरी या निमित्ताने नागरिकांना आवाहन आहे की आपण पोलिसांच्या सतत संपर्कात राहावं आणि पोलीस त्या ठिकाणी तात्काळ पोहोचतील आणि तुम्हाला नक्कीच मदत करतील.
चला. तुला हे काय काम करायचं रे? हा? नाही नाही, हे तुझं कोणतं गस्त करायचे तिकडे झक मारायची.
आता हे लोक थांबले आले चोर म्हणून ठोकले तुम्हाला.
हा?
हा.
किंवा तुम्ही तिकडे जाऊन एखाद्याला वर पडलं तर तुमच्या कपाळावर लिहिले का तुम्ही सावे?
अंकुशनगरमध्ये
घरी घरी करा ना.
10 लोक फिरत आहेत, त्या 10 जणांना पाहताय.
एक काम करा, उद्यापासून काय करायचं, आता खाली उभं राहायचं, इकडं अजिबात रस्त्यावर
नाही. आम्ही काय
चला, उद्यापासून बाहेर दिसलं तुमच्या घराच्या बाहेर कुठं तुमची झक मारायची, कुठं तुमच्या घरी, तुमच्या गल्लीत, रस्त्यावर दिसायचं नाही.
कोणता वीर? तू गौतमचा आहे तू? हा? वावळ. यायला.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक 9355 100 100.
अरे तुम्हाला चोर दिसले का कुठं?
आता हे
अरे अशा
नाही नाही,
अरे असे अफवा पसरू नका उगा काहीतरी. ही गाडी आली न थांबली, आम्ही दगड घेऊन पळतो, तवर पळाली. एखादा माणूस दुखणे करू येतोय, कोणी येतोय, काही अडचण असली, हा पब्लिक रस्ता आहे.
अरे मग तुम्ही रोडला काय थांबता? तुम्ही
तुम्ही आपापल्या गाड्याने फिरा ना. आम्ही म्हणत नाही तुम्हाला.
तुमच्या घरात बघा.
तुमच्या घरात
तुमचं घर कुठे आहे?
हा, हे काय
इथं आहे ना. चोरी इथं होणार आहे का तिथं होणार आहे?
चोरी कुठं होणार आहे?
हा बरोबर, बरोबर, तुम्ही म्हणता ते बरोबर.
चोरी कुठं होणार आहे?
तुम्ही सगळे येऊन इकडे थांबला, घर मोकर सोडले.
नाही नाही,
सांगतो कुठं पळले.
तुम्ही इतके जण नव्हते का त्यावेळेस इथे?
चार जण होतो, चार जण. पुन्हा गोळा केले.
आता तिथं बरं का.
आता तिथं एक जण काय म्हणलं माहिती का, गेलो का? पुढे गेले नाही, ह्या कंपाऊंडच्या पलीकडे आणि ते कंपाऊंड वर हात पुराणा. मध्ये 5 फुटाची नाली, ती नाली क्रॉस केली आणि ते हे बी आणि गेले इथून.
या पोलच्या बाजूला काही त्यात ते मुन्ना पण उठला होता ना, ते झोपला काय मला.
अहो, आता आम्हाला याच्यात असं कन्फ्यूज झाले बरं का, आम्हाला तुमच्यावर गैरविश्वास करता येत नाही, बरोबर. आता आम्ही असं गहन चौकशीमध्ये तिथे एका माणसाला त्याने असं सांगितलं बुवा CCTV काठीने फोडला आणि मग तिथं लोक जागे झाले ना, आता बी जागे, तर आम्ही चल दाखवू म्हणलं, ते म्हणलं त्यांनी सांगितलं, त्यांनी सांगितलं, त्यांनी सांगितलं, शेवटी
नाही, हे तर आमच्या डोळ्याचा प्रश्न आहे. बाकी त्याचं काय
आता हे पत्रकार आज पूर्ण रात्रभर आमच्या बरोबर आहे.
नाही नाही नाही.
ठीक आहे.
विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, गर्दीतून वर्दीत येण्यासाठी तुम्हाला शेवटची संधी आहे. क्लासला फीस न भरता मिळवा हजारो रुपयाची बक्षीस. उमेद स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन संस्था बीड आपल्यासाठी घेऊन येत आहे आयुष्य बदलण्याची संधी. दिनांक 30 जून 2024 रोजी रविवारी सकाळी 10 वाजता एक लेखी परीक्षा द्या आणि आपलं आयुष्य बदला. संपर्क Ghumare hospital, canal road, Nagar Naka, Beed.